नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार 7 डिसेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण विचार केला, देशभरामध्ये याचबरोबर आपल्या जे दोन्ही समुद्र आहेत म्हणजेच बंगालचा उपसागर असेल, याचबरोबर अरबी समुद्र असेल आणि याचबरोबर दक्षिणेचा जो हिंदी महासागर आहे, या संपूर्ण समुद्राचा भाग आहे. या समुद्राच्या भागामध्ये सध्या कोणताही ॲक्टिव्ह सिस्टम सध्या अस्तित्वात नाही. याचबरोबर उत्तरेचा विचार केला म्हणजे WD, म्हणजे आपण त्याला पश्चिमी आवर्त म्हणतो. हा पश्चिमी आवर्त सध्या जम्मू काश्मीरमध्ये सक्रिय आहे. मात्र जे काही आतापर्यंत WD उत्तर भारतात येत आहे ते संपूर्ण WD जे अफगाणिस्तान असेल, पाकिस्तानचा उत्तर भागापासून, याचबरोबर जम्मू काश्मीरचा उत्तर भाग असेल, या उत्तर भागापासून हे म्हणजे भारताची सीमावर्ती असेल त्या सीमावर्ती भागापासून उत्तरेला हे WD येतात. त्यामुळे ज्या डिसेंबर महिन्यामध्ये जसे WD यायला पाहिजे म्हणजे पश्चिमी आवर्त भारतात यायला पाहिजेत, ते पश्चिमी आवर्त सध्या आपल्याला येत नाहीत, बनत आहेत ते थोडेसे उत्तरेपर्यंत जात आहेत. त्यामुळे उत्तर भारतातील जे काही राज्य आहेत, जम्मू काश्मीर, लेह, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, हिमाचल प्रदेश या भागामध्ये अजून म्हणावी अशी बर्फवृष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र डिसेंबर जसं जसं महिना संपत जाईल तस तसे WDचा जो सीझन असेल किंवा रेंज असेल ती दक्षिणेला सरकण्यास मदत होणार आहे. याचबरोबर पावसाची परिस्थिती पाहिली, सध्या फक्त तमिळनाडू, आंध्र प्रदेशची काही किनारपट्टी असेल, केरळची किनारपट्टी असेल, या भागामध्ये अजून मान्सून सक्रिय आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर या व्यतिरिक्त देशात अन्य कुठेही पावसाची शक्यता सध्या तर नाही. याचबरोबर मात्र राज्याचा विचार केला, राज्यामध्येही दिवसभरात ढगाळ वातावरण पाहायला मिळाले. याच्यामध्ये सांगली, कोकणाचा बहुतांश भाग असेल, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, नाशिक, त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणीही क्लिअर weather पाहायला मिळालं. विदर्भामध्येही संपूर्णतः क्लिअर weather आपल्याला आज पाहायला मिळालं. मात्र आजपासून विदर्भामध्ये अजून टेम्परेचर मध्ये कमी होण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा जर पाहिली, उत्तरेकडून दक्षिणेला वारं वाहत आहे. हे थंडगार आणि कोरडे वारे आहेत. याचबरोबर गुजरातचा उत्तर भाग असेल, राजस्थान असेल, या भागामध्ये पश्चिमी हवा त्या ठिकाणी सक्रिय आहे. आता उत्तरी पश्चिमी हवामुळे राज्याचा जो दक्षिण भाग असेल या भागात आपल्याला थंडगार वारे पाहायला मिळण्याची ही शक्यता कमी आहे. मात्र विदर्भाचा जर विचार केला, विदर्भामध्ये थंडगार वारे सध्या उत्तरेकडून वाहत आहेत, त्यामुळे विदर्भामध्ये थंडीची लाट पोहोचणार आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्येही काही ठिकाणी थंडीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे.
याचबरोबर आज मिनिमम टेम्परेचरचा जर विचार केला, सर्वाधिक मिनिमम कमी टेम्परेचर हे नागपूरमध्ये पाहायला मिळालं. नागपूरमध्ये जवळपास 9.6 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर भंडारा गोंदिया या ठिकाणी जवळपास 9.0 डिग्री सेल्सिअस तापमान होतं. याचबरोबर ब्रह्मपूरमध्ये 12.9 degree Celsius, Gadchiroli 12.0 degree Celsius, Chandrapur 13.2 degree Celsius, याचबरोबर वर्धामध्ये 11.2 degree Celsius, Amravati 12.6 degree Celsius, Yavatmal 10 degree Celsius, याचबरोबर अकोलामध्ये 12.8 डिग्री सेल्सिअस, तसेच वाशिममध्ये 11.8 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर बुलढाणामध्ये 13.2 डिग्री सेल्सिअस, परभणी 12.5 डिग्री सेल्सिअस, नांदेडचा उत्तर भाग असेल किनवट या ठिकाणी जवळपास 11.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच लातूरचं पाहिलं, लातूरमध्ये जवळपास 13 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. याचबरोबर धाराशिवमध्ये 12.0 डिग्री सेल्सिअस, बीडमध्ये 12.8 डिग्री सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगरमध्ये 12.4 डिग्री सेल्सिअस, धुळ्यामध्ये जळगावमध्ये 12.0 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर नाशिकचा उत्तर भाग असेल मालेगाव या ठिकाणी जवळपास 11.4 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. तसेच नाशिक शहरामध्ये 11.5 डिग्री सेल्सिअस, अहिल्यानगरमध्ये 12.4 डिग्री सेल्सिअस, तसेच जेऊर सोलापूरचा उत्तर भाग असेल करमाळा माढा या ठिकाणी जवळपास 11.0 डिग्री सेल्सिअस, तसेच मोहोळमध्ये 13.2 डिग्री सेल्सिअस, सोलापूर शहरामध्ये 17.4 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर सांगलीमध्ये 19.6, कोल्हापूर 19.4, सातारा 16.46, महाबळेश्वर वाई शिरवळ असेल या ठिकाणी जवळपास 13 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं, 13.2 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर पुणे शहरात पुणे वेधशाळा त्या ठिकाणी 14.1 डिग्री सेल्सिअस, आजूबाजूचे जे एरियाज आहेत त्या ठिकाणी जवळपास 17 ते 18 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. कोकणाच्या उत्तर भागामध्ये तापमान थोडंसं जास्त पाहायला मिळालं, 19.1 डिग्री सेल्सिअस, मुंबईमध्ये 23 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर रत्नागिरीमध्ये 23.6 डिग्री सेल्सिअस, राजापूर या ठिकाणी सर्वाधिक तापमान होतं, जवळपास 24.2 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. गोवा असेल, गोवा, दक्षिण गोवा, उत्तर गोवा या ठिकाणी जवळपास 24.5 डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. थंडी त्या ठिकाणी अजूनही कमी आहे, कारण की ढगांचं वातावरण त्या ठिकाणी कोकणात अजून सध्या स्थित आहे, त्यामुळे त्या ठिकाणी थंडी कमी आहे. मात्र लवकरच ढगांचे आवरण असेल ते कमी कमी होईल आणि क्लिअर weather होईल. जसं जसं क्लिअर weather होईल त्यावेळेला तापमानामध्ये वाढ होणार आहे, तापमानामध्ये घट होणार आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा राज्याचा मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, म्हणजे थंडीचा विचार केला तर जळगावचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर धुळ्याचा दक्षिण भाग, नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचा उत्तर भाग असेल, बीडचा उत्तर भाग असेल, तसेच बीडचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागामध्ये 10 ते 12 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर विदर्भाचा संपूर्ण भाग असेल, अमरावती, अकोला, वाशिमचा बहुतांश भाग असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली संपूर्ण भाग असेल, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या ठिकाणी 10 ते 12 डिग्री सेल्सिअस, काही ठिकाणी 10च्याही कमी टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अकोला असेल, बुलढाणाचा अकोला पश्चिम असेल, बुलढाणा असेल, अमरावतीचा उत्तर भाग असेल, तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूरचा बहुतांश भाग असेल, या भागामध्येही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस, सोलापूरचा उत्तर भाग असेल, याचबरोबर सातारा उत्तर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, नाशिक, जळगाव सॉरी धुळे आणि नंदुरबार या ठिकाणीही 12 ते 14 डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच सोलापूर, धाराशिवचा दक्षिण भाग असेल, लातूरचा दक्षिण अतिदक्षिण भाग असेल, सोलापूर, सांगलीचा पूर्व भाग असेल, सातारा दक्षिण असेल, पुणे संपूर्ण जिल्हा, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग या भागामध्ये 14 ते 16 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. सांगली जिल्ह्याचा पश्चिम भाग असेल, कोल्हापूरचा बहुतांश भाग असेल व ठाण्याचा काय भाग असेल, या भागात जर पाहिलं या ठिकाणी 16 ते 18 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर पूर्व तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि डहाणू जे पालघरचा बहुतांश भाग असेल या ठिकाणी 18 ते 20 डिग्री सेल्सिअस. मुंबई शहर असेल, पनवेल असेल, कल्याण असेल, अलिबाग असेल, याचबरोबर रत्नागिरीचा, सिंधुदुर्गचा अतिदक्षिण भाग आणि गोवा या ठिकाणी 22 ते 23 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या हवामानाच्या अंदाजानुसार जर पाहिलं, यवतमाळ, याचबरोबर नागपूर आणि गोंदिया या ठिकाणी थंडीची तीव्र लाट येण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचा हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.